नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर गजानन जयराम गिऱ्हे, मुक्काम पोस्ट देऊळगावमाळी, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा. आपले माझी शेती माझे प्रयोग या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण आपल्या सोयाबीनवर पहिली फवारणी घेत आहोत. तर आपली ही चोवीस जूनची प पेरणी असलेलं सोयाबीन आहे फुले किमया. या फुले किमयाला आज जवळपास एका महिन्याच्या वर दिवस होत आहे, पण हिची पाहिजे तशी वाढ झालेली नाही, कारण पेरणीनंतर चोवीसला पेरणी केल्यानंतर हिची उगवण व्हायलाच एक तारीख उगवली, कारण पाणी कमी होते. आपण हिला पाणी देऊन उगवलं आणि आता या ठिकाणी एका महिन्यानंतर अशी ही सोयाबीन या ठिकाणी अशी हे पानं खाल्लेले आहेत, याची वाढ कमी झालेली आहे आणि ही अशी ही हिरवी अळी यावर आहे. शिवाय एक तणनाशकाची फवारणी केली, त्या तणनाशकाने सुद्धा तिची वाढ थोडी थांबलेली आहे. तर यावर आपण पहिली फवारणी आता घेत आहोत. तर फवारणीमध्ये आपण प्रोफेक्स सुपर पाचशे लिटरसाठी आपण साडेबाराशे म्हणजे एक सव्वा लिटर घेत आहोत. त्यासोबत बुरशीनाशक म्हणून हे हेक्झाकोनॅझोल एक लिटर आणि टॉनिक आणि वाढ होण्यासाठी हे एक I G L कंपनीचं नॅनो रेसर एन पी के तीस पंधरा दहा आणि यासोबत आयर्न, झिंक, मॅग्नेज, बोरॉन हे सुद्धा कंटेन आहे आणि याचा रिझल्ट फार चांगला आहे. वाढ पिकाची जोमाने होते. तर हे फवारून आपण पाहू आणि सोबत सेक्टिन इमामेक्टिन घेत आहो आपण पाचशे ग्राम. असा हा स्प्रे आणि याचे रिझल्ट बघू कसे येतात.